नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे, हे बघा समोर दिसतंय चिकन, बरोबर. तर आजची आपली रेसिपी चिकनची आहे आणि ते पण एक starter आहे आणि त्याचं नाव आहे चिकन मलई टिक्का. करायला एकदम सोपं आहे, तुम्ही बघत असाल सगळं घरचंच साहित्य आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर मी इकडे अर्धा kilo half K G boneless chicken घेतलेला आहे आणि ह्याला असं मोठ्या मोठ्या क्यूब्सच्या ह्याच्यात कट करून घेतलेला आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे Malai Tikka आहे, म्हणून इकडे मी फ्रेश क्रीम घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट आहे, ह्याच्यात आपण कोथिंबीर घालायची नाही आहे, तर आलं लसूण आणि हिरवी मिरची आहे हे वाटून घेतलेलं, दही आहे, त्याच्यानंतर ही आहे वेलची पूड, black pepper powder, salt आहे, धण्याची पूड आहे, थोडीशी कसुरी मेथी, चाट मसाला, तसंच इकडे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. साहित्य सांगितलं की काय काय आहे, तर आता मी तुम्हाला सांगते की हे किती प्रमाणात टाकायचं आहे. तर इकडे आपण half K G boneless chicken घेतलेला आहे, तर फ्रेश क्रीम आहे, तर आपल्याला हे दोन टीस्पून भरून भरून वाले आपल्याला ह्याच्यात फ्रेश क्रीम ॲड करायचं आहे. जवळजवळ एक टीस्पून भरून आपल्याला आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. दोन टीस्पून भरून वाले आपल्याला दही लागणार आहे. तसंच इकडे मी अर्धा टीस्पून भरून वेलची पूड घेतलेली आहे. मी आधी देखील सांगितले आहे माझी वेलची पूड ही हिरव्या सालीसकट वाटलेली असते, त्यामुळे तुम्हाला एवढी क्वांटिटी दिसत असेल तर तुम्ही प्रमाण थोडं कमी देखील करू शकता. हाफ टीस्पून भरून मी इकडे ब्लॅक पेपर पावडर घेतलेले आहे. त्याच्यानंतर इकडे आपण हाफ टीस्पून भरून इकडे मी मीठ घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून भरून इकडे मी धण्याची पूड घेतलेली आहे, थोडीशीच कसुरी मेथी आणि हाफ टीस्पून भरून इकडे चाट मसाला आहे. तर चाट मसालामध्ये देखील सॉल्ट असतं, त्यामुळे इकडे आपण मिठाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तसंच इकडे आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे. आता आपण मॅरिनेशनला सुरुवात करूया. आता आपण मॅरिनेट करून घेऊया. तर इकडे मी सगळ्यात प्रथम टाकणार आहे फ्रेश क्रीम, आलं लसूण आणि हिरवी मिरची, दोन चमचे भरून मी इकडे वापरला आहे दही, तसंच वेलची पूड, ब्लॅक पेपर पावडर, सॉल्ट, धण्याची पूड, कसुरी मेथी आणि चाट मसाला. पहिलं मी हे टाकून व्यवस्थित मिक्स करते आणि मग ह्याच्यात मी तूप ॲड करणार. चिकनला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता लास्टला आपण इकडे तूप टाकणार आहे. तुम्ही इकडे बटरचा देखील वापर करू शकता. आता ह्याला आपल्याला कमीत कमी दोन तास तरी बाजूला असंच ठेवून द्यायचं आहे. मग आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेणार. तर आता मी दोन तासासाठी ह्याला बाजूला ठेवून देते. मगाशी सांगायचं राहिलं की हे मॅरिनेट केल्यानंतर चिकन दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, बाहेर ठेवायचं नाही आहे. बाहेर ठेवल्यावर दह्याला आणि क्रीमला पाणी सुटू शकेल आणि आपलं हे आहे टिक्का हे ओलसर होईल. तर आपल्याला कंपल्सरी ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर ओव्हरनाईट ठेवायचं असेल तसं देखील तुम्ही करू शकता, उलट जास्त हे टेस्टी बनेल कारण चांगलं अजून मुरेल. चला तर मग आता आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसवर पॅन हा ठेवलेला आहे, फ्राय पॅन, आणि तुम्ही बघत असाल तेल देखील मी खूप प्रमाणात घेतलेलं नाही आहे कारण आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. आता आपण एक एक पीस ह्याच्यात फ्राय करायला सोडूया. गॅसची फ्लेम ही मी स्लो ठेवलेली आहे, फास्ट करायचं नाही आहे, अदरवाईज आपला व्हाईट कलर थोडा चेंज होऊ शकेल. आता सुरुवातीची दोन मिनटं आपल्याला विदाऊट झाकण शिजवायचं आहे, नंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला शिजवून घेणार. दोन मिनटं झालेली आहेत, आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ह्याला शिजवून घेऊया. झाकण लावून दोन मिनटं झालेली आहेत अजून. आता आपल्याला ह्याला टर्न करून घ्यायचं आहे, कारण बघा थोडं थोडं पाणी देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. नंतर हे पूर्ण आटून होऊन जातं. आता असंच मी सगळे टर्न करून घेते. अजून दोन मिनिटांनी मी झाकण काढून टाकलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल इकडे पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला विदाऊट झाकण ह्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं पाणी देखील आटणार. आता दर दोन मिनिटांनी आपल्याला असं ह्याला टर्न करून घ्यायचं आहे, नाहीतर एकाच साईडला ह्याला कलर येईल. हे बघा, आता तुम्ही बघत असाल आपलं हे साईडला जे पाणी होतं ते आटायला सुरुवात झालेली आहे आणि ह्याच्यामुळेच हे ज्युसी असं बनतं, कारण ह्या पाण्यामध्ये हे शिजतं. आता सुरेख कलर असा आलेला आहे. आपला Malai Tikka देखील तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतं ते. चला तर मग इकडे आपला घरच्या साहित्यात चिकन मलई टिक्का हा तयार झालेला आहे. लास्टला काय करायचं खायच्या अगोदर, हा लिंबू आहे, हा थोडासा ह्याच्यावर असा पिळायचा आणि मग ह्याचा आस्वाद घ्यायचा. रेसिपी आवडल्यास नक्की घरी ट्राय करा. आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.